मी विजय नरवाडे, अकोला जिल्ह्यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आंबेडकरी चळवळ राबवतो. जगामध्ये मा बौद्धगयाचं महाबोधी विहार एक असं उदाहरण आहे की विहार आहे बौद्धांचं आणि ताबा आहे ब्राह्मणांचा. हा आपल्या देशामध्ये जो सुरू असलेला पक्षपात आहे, हा पक्षपात संपवण्यासाठी गेली कित्येक वर्षापासून बौद्ध भिक्खू आणि बौद्ध अनुयायी आंदोलन करतायत की ते भारत महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजे म्हणून. परंतु या देशातला जातीवादी जो वर्ग आहे तो या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. त्यामुळे आता सध्या गेल्या सोळा सतरा दिवसापासून बुद्धगयेला जे आंदोलन सुरू आहे की बौद्धांचं बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, त्याकरता आग्र्याचे भदंत आनंद हे आंदोलन करतायत. त्या ठिकाणी सर्व भिक्खू हे डोळ्यावर आणि तोंडावरती काळ्या पट्ट्या बांधून आंदोलन करतायत, परंतु आजपर्यंत त्याची कोणी दखल घेतलेली नाही. ते दखल घ्यावी आणि ते बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं याकरता आम्ही akolakar मंडळी आता आंदोलन आंदोलनामध्ये उतरणार आहोत आणि तिथे जे बौद्ध भिक्खू आंदोलन करतायत त्या बौद्ध भिक्खूंना आमचं पूर्णपणे समर्थन आहे आणि ते आता आंदोलन सगळं जगभर पसरलं आहे आणि सगळ्या जगातले बौद्ध भिक्खू आणि बौद्ध अनुयायी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने येत आहेत आणि त्या सर्व आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
जय भीम.
जय भीम.